कवितेने काय व्हायचं? माझी आई तर मला प्रश्न सारखी विचारायची, ह्याने ह्याचे किती पैसे मिळणार आहेत तुला? सारखं उठ बसती कविताच करत बसते, म्हणजे ह्याचे पैसे किती मिळणार आहेत? मला ते कळलं नाही ह्याचे पैसे किती मिळाले, हे तिला उत्तर कधी देऊ शकलो नाही. पण गंमत आहे की तिनं त्या कवितेने माझं आयुष्य घडवलं. आणि आता आईला कदाचित विश्वास वाटतो की आई बरं आहे, म्हणजे हाय ठीक आहे. माईकने चटका दिला. माझा आवाज तब्येत बरी नसल्याने एकदम गेलाय. ऐका नीट येतोय ना तुम्हाला? कळतंय ना मी बोललेलं? म्हणजे असा आवाज मुळात असतं तर चांगलं असलं असतं बेस. मला अलीकडं बऱ्याचदा आश्चर्य वाटतं, संभ्रम हे वाटत राहतो की अशा सगळ्या इतक्या मोठ्या माणसात मला बसवलं जातं, माझ्याकडनं एका प्रकाशन माझ्या हस्ते वगैरे केलं जातं. त्याला टाळता येत नाही आणि म्हणतो ना हे गिळता येत नाही की याचं हे काय करायचं आहे. दत्ताजींनी माझी मुलाखत घेतली होती फॅन्ड्रीच्या वेळेस. ही सगळी सगळी 12 का 13मध्ये औरंगाबाद माझी मुलाखत घेतली होती. ही सगळी तिथं समोर बसलेली माणसं आहेत आणि ही सगळी थोर माणसं असून त्यांच्या मी आहे तर त्यांच्यासोबत स्टेज शेअर करता येते, हे माझ्यासाठी खूप महत्त्वाची आणि अभिमानाची गोष्ट आहे. सगळ्यांनी जे काही केलं आणि सगळ्यांची जी तक्रार होती एकमेकांविषयी की कविता अमुक एकानं वाचल्या आणि दुसऱ्याला वाचायला ठेवलं नाहीत. मी काय कविता वाचणार होतो, आता ह्यांची भांडणं बघून मी म्हटलं कविता वाचायलाच नको वैभव, आणि वैभव वाचणारच आहे स्वतः. तर म्हटलं मी म्हणजे इतर फिल्म असेल, इतर कार्यक्रम, असं कवितेचं प्रकाशन होतंय, कवितेसाठी लोकं येत आहेत, असं झालं की तर दडपण येतं मला काही कोणास ठाऊक. वैभवला तो जो भारावून गेला आहे आणि त्यानं बोललं नाही, माझी तीच अवस्था आहे वेगळ्या यानं. आणि शरद सुरुवातीला बोलत होता ना की जसा म्हणजे हे साम्य आहे म्हणजे गावाकडून आलेल्या लोकांचं, म्हणजे माझी पण कवितेची ओळख जशी झाली तर काही दूर दूरपर्यंत शक्यता नव्हती. माझ्या घरात माझ्या वडिलांना फक्त लिहिता यायचं आणि वाचता यायचं, कविता वगैरे तर संबंध नाही, बाकी सगळे अडाणी होते. आणि कवितेला मी इतकी चेष्टा करायचो कवितेची, म्हणजे 8वी 9वी 10वीला माझे सगळे मित्र हसायचे, मी कविता म्हणायचे हे आडवं लिहायचं सोडून उभं का लिहितात म्हणायचे. आणि हे उभं का लिहित असतील, कारण की त्याच्यावर जे प्रश्न यायचे आणि त्याचे उत्तर लिहायला अवघड जायचं कवितेवर. कवीला काय वाटलं सांगा असं म्हटलं म्हणायचं काय वाटायचं, काय वाटलं, जे काही वाटलं असेल ते वाटलं असेल, पण आता मी ते सांगायचं उडून उडून, ह्याचा परत मला हे मला कविता कधी आवडली नाही. कवितेचा म्हणजे असते ना मार्क, 7 मार्काला धडे, काय त्यावेळेस 20 मार्काला कविता आणि 20 मार्काला ते प्रवास वर्णन त्यावेळेस असायचं. मी कविता पूर्ण टोटली अजिबात वाचायचो नाही, त्याची उत्तरच बघायची नाही, तर आपल्याला जमत नाही. तर मी 10वीपर्यंत कवितेची उत्तरं लिहिलीच नाहीत. सगळी मोठमोठी कवी त्याच्यात होती. परत मी 10वी नापास झाल्यानंतर मग 5वी ते 10वी पुस्तक परत वाचले मी. पण कवितेची ओळख व्हायला ना, मला वाटतं तुम्हाला ना दुःखाशी ओळख आधी व्हायला लागते. आपल्या जे हुल्लड एक माणूस असतो, जगण्यात मशगूल असतो, हसत खेळत असतो, शिट्टी वाजवत रमत गमत फिरत असतो, अशा माणसाला कवितेची ओळख होत नाही लवकर. माझं मत असं होतं की मी कवितेची सगळ्यांची चेष्टा करायचो, म्हणजे सगळ्या कवितेची चेष्टा करायचो. 10वी नापास झालो तर वाचायला म्हणजे काहीतरी टाइमपासून वाचायला लागलो, नंतर कविता. आणि कवितेची गंमत म्हणजे काही जी पहिले कवितेची माझे जे एन्काउंटर्स असतील पहिले काही, त्यातलं एक होतं टीव्हीवरती मोगली यायचं आणि त्याचं गाणं होतं की गली गली बात चली, जंगल जंगल बात चली है, पता चला है चड्डी पहनकर फूल खिला है. मला लई मजा आली, म्हणजे खूप भारी लिहिलं आहे. आता ही कविता आहे, हे कवितेसारखं काहीतरी असं काही माहीत, पण ह्याची मजा आली मला. आणि मग हे गुलजार नावाचे कोणीतरी कवी आहेत, त्यांचे चित्रपट बघितले असतील असतील, पण असं कोणाला ओळखतो, डिरेक्टर कोण आहे, कोण कोण लिहितं, असलं काही संबंधच नव्हता. सिनेमात हिरो काय करतो आणि त्याच्यापुरतंच आपलं सिनेमाशी नातं होतं माझं. पण कविता हे हळूहळू एक गोष्ट आपल्याजवळ ठेवायची आयुष्यासाठी. अशा छोट्या छोट्या कविता तुम्हाला इतक्या मार्गदर्शक करतात, हे मला नंतरच्या काळात कळालं. आपल्यातला अनेक अवगुण, एक मी कविता म्हणजे एक 10-12 वर्षापूर्वी वाचली ती सतत मी बऱ्याचदा अनेकदा म्हणतो की बहते हुए पानी ने पत्थरों पर कितने निशान छोड़े हैं, अजीब बात है कि पत्थरों ने पानी पर कोई निशान नहीं छोड़ा. आणि या कवितेने मला कळलं की प्रवाहित असणं किती गरजेचं आहे. तुमचा ॲरोगन्स, मी दगड आहे, काय करत नाही, तुम्हाला पाणी कापतं आणि वाहत राहिलं पाहिजे, तुम्ही साधं असलं पाहिजे. हे त्या कवितेने इतकं मनात ठसवलं. तुकारामांच्या छोट्या छोट्या ओळींना खूप हे केलं. आणि कविता म्हणजे मी ज्या गावात वर्गात तिथे जन्मलो, सुरुवातीला संत साहित्य वगैरे वाचायचो आणि मी ज्ञानेश्वरी वाचायला लागलो होतो मुळात, म्हणजे ज्ञानेश्वरी समजून घ्यायची. तर मला आठवत आहे की माझे चुलते होते ते मला ज्ञानेश्वरी माझ्या हातात बघून म्हटले, काय झालं तुला? मी म्हटलं काय नाही, हे कशाला घेऊन फिरतोय, ते आपले लाल पोतीच्या ह्याच्यात असं असायचं ना, तू सगळं ठीक चालेल म्हणले. हां, तर मला एक संन्यास बिन्यास घेते एवढं वाचायला लागले म्हणजे. म्हणजे कविता साहित्य अशी इतकं असं विपर्यस्त नातं होतं. हळूहळू मला पहिली जी खूप इम्प्रेस मी ज्या कवितेने झालो तर पाटील आपले चंद्रकांत नाही, पुरुषोत्तम पाटील, पुरुषोत्तम पाटलांची पाहुणेर नावाची एक कविता होती. ती इतकी सुंदर कविता होती की कोणीतरी बघायला आलाय आणि त्याचं एक वर्णन त्या ह्याच्यात केलं होतं. तर तशीच मी एक कविता लिहिली होती आणि मग कवितेच्या वाट्याला जायला लागलो, मग हळूहळू कविता वाचायला लागलो. आता वैभव सांगितलं की कवितेचं बोट धरून तो इथपर्यंत आला आहे, कवितेचं प्रकाशन होत आहे. तर बऱ्याचदा कवितेचं मूल्य कळत नाही. इतकी थोर लोक आपल्या ह्याच्यात म्हणजे साहित्यात लिहून गेले, आपल्या सगळ्याच भाषेत लिहिलेलं आहे आणि त्याच्यात आपल्या सगळ्याला मार्गदर्शक असू शकतात आपल्या समाजाला, पण आपण कधी ते काही करत नाही. मला मध्ये एक कविता वाचनात आली कवितेविषयीची की फार म्हणजे कविता काय करते, विज्ञान बारिश बचा लेगा, विज्ञान बारिश बचा लेगा पर सावन, विज्ञान बारिश बचा लेगा पर सावन बचा पाएगी बस कविता. विज्ञान बनाएगा सड़क पर रास्ता केवल बना पाएगी कविता. विज्ञान बता देगा पता सदूर छुपे किसी तारे ग्रह का, तुम्हारे घर ढूंढ पाएगी बस कविता. विज्ञान जानता है उस पहले बंदर को जिससे पैदा हुए हम सब, पर कविता जानती है कि वो बंदर मनुष्य किस रोज हुए. विज्ञान चांद पर उतरेगा पर चांद को बालकनियों में उतार पाएगी बस कविता. आणि मग मी कधी कधी असा विपर्यस्त काहीतरी भूमिका मांडायची, मी म्हणतो ना कवीपेक्षा ना कधी एक नगरसेवक भारी असतो, एक कार्यकर्ता भारी असतो, एक ग्रामपंचायत सदस्य भारी असतो. तर तो त्याची माझी आमची खूप ह्या मुद्द्यावरून भांडण होतात. मला वैभवच्या ह्याच्यात कविता एका कवीबद्दल लिहिली आहे, मला वाटतं ह्या पहिल्या त्याच्या संग्रहात आहे, तृष्णाकाठमध्ये, की कवी काय करतो, म्हणजे कवितेच्या प्रेमात इतकं तुम्ही हळवे होता, इतकं हे होता, पण कवितेला प्रकाशक असा लागतोय कोणीतरी शरदसारखा की हळवा न होता ती पुस्तक छापू शकतो. आता मार्केटिंग आम्ही करत होतो, आता बोलता बोलता सगळेच बोलले, सर म्हणत होते की नाही की कविता घ्या, घेतलाच पाहिजे. चित्तरंजनजी म्हणत होते हे घेतला पाहिजे <laughs> संग्रह, तुम्ही इथं ऐकल्या म्हणून सोडू नका, तुम्ही घ्याच. आता हे लय केविलवाणं वाटतं असं मार्केटिंग कवितेचं करताना लय केविलवाणं वाटतं. आणि काय काय सांगायचं कवितेने तुमचं काय होणार आहे असं काय म्हणू, म्हणजे मी म्हणू की हे घ्या बरं का विकत, आता ह्याने काय होणार आहे, ह्याच्या पैशानं ना वैभव ना शरद श्रीमंत होणार आहे. कविता विकायची गोष्टच नाही, कविता विकत घ्यायची गोष्ट आहे, असू शकते फक्त.
ती विकत घेण्याची गोष्ट असू शकते, चोरून घेऊन जायची गोष्ट असू शकते, हिसकावून घ्यायची गोष्ट असू शकते. अशी ती मार्केटिंग करता येण्यासारखी गोष्ट नाही आहे. आणि ती इतकी सुंदर आहे, असा खजाना आहे, सतत उघडा आहे, पण लक्ष जात नाही. आणि आपण जेव्हा ते विकायला लागतो आणि ह्याच्यावर म्हणजे ह्याचं मार्केटिंग करायला लागतो, तर मला खरंच केविलवाणं वाटतं. तर ही जबाबदारी कवीची, म्हणजे आता गालिबनं जे लिहिलं आहे, तुकारामाने जे लिहिलं आहे, आता कुठं तुकाराम आहे तिथं सांगायला आपल्याला, पण आपण तर धरून ठेवतोय ना. म्हणजे नाही निर्मळ मन काय करेल साबण, कोडियाचे गोरेपणे तसे अहंकारी मन. अशा छोट्या छोट्या गोष्टी किती सतत मनात राहतात आणि बळ देत राहतात. कविता ही विकायची गोष्ट नाही, वाटतं विकत घ्यायची गोष्ट आहे. त्यामुळे तुम्ही वाचलं ऐकलं असेल आणि तुम्हाला घ्या म्हणणं पण मला असंच वाटतं. पिक्चर हा बऱ्याचदा मला वाटतं धंदा आहे की पिक्चरला आम्ही म्हणतो चार वेळा जाऊन की बघा, नाही का, ते व्यवसायाचंच गणित आहे. कवितेला कसं कसं सांगावं काही कळत नाही. कविता काय होईल कवितेनं तुमचं, कवितेनं जगण्याला आकार येईल, खूप बळ येईल. तो म्हणतो ना खडकातून मी उगवत आहे, हे कवितेसारखं काहीतरी बळ देत राहते. पण कविता अशी मार्केटिंग करून विकायची गोष्ट नाही. तरी शरद ते चांगलं करेल ह्यात काही शंका नाही. नाही, आणि म्हणजे मला हे भारीच गोष्ट वाटते की शरदनं त्याच्या काय दीड लाख कॉपी विकल्यात रावण त्याच्या कादंबरीच्या. आणि योगायोगानं हा मी प्रकाशन, त्यावेळेस मी शरदची माझी पहिलीच भेट होती आणि ती माझ्या हस्ते प्रकाशन त्यात झालं होतं. आम्हाला रावणाबद्दल तर खूप फॅसिनेशन आहे आणि त्यामुळे मला ती मजा आली की ती माझ्या हस्ते झाली आणि ते एवढं पॉप्युलर आणि इतकं लोकप्रिय असं पुस्तक झालं आहे. आणि शरदनं आता त्याच्यात उतरून सगळ्या, आता माझं कवितेचं पुस्तक पण शरदलाच सांगितलं की बाबा तू आता दे कुठं, आम्ही काय करतो छापून घरी ठेवतो आणि <laughs> म्हणजे हे कवीचं असतंय की त्याचं करायचं काय असं कवितेचं, मग त्याला मग ते कविता सांगायला नको वाटतं, कविता कुठं वाचून दाखवायला भीती वाटते. कवितेचा असा काही व्यवहार नाही आहे नीट थेट, पण अशा बैठकीत प्रचंड आम्ही कविता सगळ्या, म्हणजे वैभव असेल, जितेंद्र असेल, माझे बरेचसे मित्र तिथं, की आम्ही कवितेशिवाय बोलतच नाहीत. आमच्या एकही बैठक नसते, एकही गप्पांचं मैफिल नसते की जिथं कविता आम्ही हे करत नाही. वैभव हा इतका इंटरेस्टिंग माणूस आहे, इतका त्याच्या आता त्याच्या लकबींसह मला पाठ आहे. त्याची तो मधूनच बोलता बोलता गुडघ्याला हात लावतो, तो काय उठून कबड्डी खेळणार आहे काय असं वाटतं. तर तो असा बोलता बोलता गुडघ्याला हात लावून परत बोलायला लागतो. मला कळत नाही याचं काहीतरी एक शक्तीस्थळ आहे काय की त्याचा गुडघा असं मला तिथं वाटत नाही. <laughs> तिथं हात लावून परत तो एकदा बोलायला लागतो. वैभवची जी गंमत आहे की जसं सांगितलं की पेंटर बोर्ड रंगवून द्यायचं, मेडिकलचा बोर्ड आम्ही आयुष्यात पहिल्यांदा रंगवला होता, म्हणजे 300 रुपये मिळायचे. कवितेने काय व्हायचं, माझी आई तर मला प्रश्न सारखी विचारायची, ह्याचे किती पैसे मिळणार आहेत तुला, सारखं उठ बसती कविताच करत बसते, म्हणजे ह्याचे पैसे किती मिळणार आहेत. मला ते कळलं नाही ह्याचे पैसे किती मिळाले ते तिला उत्तर कधी देऊ शकलो नाही. पण गंमत आहे की तिनं त्या कवितेने माझं आयुष्य घडवलं. आणि आता आईला कदाचित विश्वास वाटतो की आई बरं आहे, म्हणजे आहे ठीक आहे, नाही तर डोक्यावर परिणाम झाला असंच वाटतं. कविता लिहिते म्हणजे की डोक्यावर परिणाम झाला. जितून माझ्या कविता कोणाला तरी ऐकवल्या तर जितून विचारलं की अरे कशा वाटल्या कविता जितेंद्र जोशीनं, तर तो त्याचा मित्र म्हटला की ते बाकी ठीक आहे, ह्या माणसाला पटकन म्हटलं मेडिकल इमर्जन्सी यायला म्हणलं याला गरज आहे, जरा मानसोपचार तज्ञाला भेटायला लागेल लवकर. तर हे त्या जंजाळात अडकूनच हे करतो ना. पण जसं त्या आईन्स्टाईननं घर बसल्या पूर्ण अवकाशाचा काहीतरी एक नाही का मॅप त्याचा हे घेतला, तसं कवी ना या इतकी सौंदर्य स्थळ शोधत असतो, जगण्याची दुःख इतकी छान शोधत असतो आणि त्याच्यावर उपाय शोधायचा प्रयत्न करत असतो. तर कवी म्हणजे काहीतरी विचारच मांडणार आहे ना, काहीतरी जगण्यातलं हेच करणार आहे. तर मला माझ्यासाठी तर कविता लईच म्हणजे अतिच महत्त्वाची, कुठलीही कविता. म्हणजे नरेश सक्सेना नावाचा कवी आहे, त्यांच्यात तुम्ही काहीही वाचा, इतकं सुंदर तुम्ही जगणं उलगडून, त्यांची एक लाल रंग नावाची कविता आहे मला वाटतं. तसे कवितेतून तुम्हाला जे एक प्रदीर्घ काहीतरी वाचून प्रदीर्घ आयुष्य जगून जे कळत नाही, कधी कधी एक कविता सांगून जाते. लिहितो आणि त्याला तो ठाम म्हणजे मी हे लिहिलं नाही कसलं भारी झाले असं नसते, हे लिहिले बघा बघ काय काय करायचं. आता एक नवीन पिक्चर आहे त्याची गाणी लिहितोय, तर मी तुम्हाला आत्ताच सांगतो इतकं भन्नाट लिहिलं आहे वैभवनं, इतकं आउटस्टँडिंग लिहिलं आहे की ते सगळे त्या गाण्यांवर प्रेम करणार वैभवच्या, इतकं वैभवने सुंदर लिहिलं आहे वैभव. आणि मला वैभवचं त्याच्यासाठी कौतुक वाटतं की कविता तर काय आहे, कवी म्हणतो ना आपला आपला घरी कधी लिहू शकतो. आता मी 20 वर्षात काय एक 100 एकच कविता लिहिल्यात, काय कोणी काही कामाला लावलं नाही आणि कवितेचं काय हे नाही. पण तुम्हाला जेव्हा गाणं लिहायचं आहे, तुमच्याकडनं मागणी होती तर लिहिता येणं हे खतरनाक कार्यक्रम आहे. आणि ते वैभव म्हणजे मागणी आहे म्हणून काहीतरी पुरवठा करणं नाही आहे, खूप चांगलं लिहिणं आहे. तर ते कौशल्य वैभवकडे आहे. वैभव खूप चांगला माणूस आहे, खूप प्रेमळ माणूस आहे आणि संध्याकाळी तो जास्त प्रेमळ होतो. आणि <laughs> कारण की संध्याकाळी त्याला आवडते, बाकीचं तुम्ही काय गैरसमज करू नका. <laughs> आणि संध्याकाळी प्रेमळ होणारच. ज्या ज्या माणसाला उन्हाचा त्रास होतो ते संध्याकाळी प्रेमळ होतात. त्यातले इथं बरेच जण असू शकतात. आणि तो गुलमोहर मला पण फार आवडायचं. सगळी झाडं मी लहानपणी बघायचो ना, सगळी उन्हाळ्यात गावाकडं म्हणजे फक्त काय म्हणायचं त्याच्या काड्या उडलेल्या असायच्या आणि गुलमोहराची फुलं, पानं नाहीत काय नाहीत पण फुलं टवटवीत. मला ते गुलमोहराचं वैशिष्ट्यच मजा यायची, म्हणजे हे ना फुल ह्याचं काहीतरी खुन्नच आहे उन्हाशी, मला असं व्हायचं मनातल्या मनात. हे सगळी.